नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मी मनापासून स्वागत करतो. हिंदू पक्ष किंवा हिंदू संघटना हा माझा आवडता विषय. अर्थातच हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व मानणारा मी पत्रकार. मित्रांनो, शिवसेनेचं वाटोळं नेमकं कोणी केलं त्यावर एखादा प्रबंध आपल्याला लिहिता येईल, अनेक कारणं त्यावर सांगता येतील. पण उद्धव ठाकरे आणि शिवसेनेतले जे नेते होते त्या प्रत्येकांचं पैशांकडे किंवा पैशांविषयी असलेलं महत्त्व, त्यातून शिवसेना कमी होत गेली. आता पूर्वीसारखं सेनेचं महत्त्व राहिलेलं नाही. नेमकं त्याचं वाईट वाटतं, कारण शिवसेना हिंदुत्वाला आणि मराठी माणसाला धरून होती. म्हणजे मला तो काळ आठवतो की शाखा प्रमुखाला राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, मुंबईतल्या, पुण्यातल्या, ठाण्यातल्या, महानगरातल्या प्रत्येक शाखा प्रमुखाला अनन्यसाधारण महत्त्व होतं. शाखा प्रमुख त्या त्या भागात, त्याच्या स्वतःच्या भागात एखाद्या आमदारासारखा, मंत्र्यासारखा वावरायचा किंवा त्याला तो मान सन्मान मिळायचा. जेथे जेथे शिवसेना शाखा असायची, अगदी मोक्याच्या ठिकाणी त्यांच्या शाखा असायच्या होत्या. आता ते तेवढा उरलेलं नाही, तो प्रकार आता उरला नाही. पण एकेकाळी अगदी आत्तापर्यंत, अलीकडच्या काळापर्यंत शाखा प्रमुखांना खूप महत्त्व होतं. एखादा राजासारखा तो त्या भागात वावरायचा आणि भला पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत त्या त्या प्रभागातले, भागातले, वॉर्डातले जे गरजू, ज्यांना विविध अडचणी आहेत, अनेक संकट आहेत, स्थानिक काही त्रास आहेत किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी, अगदी लहानांपासून तर थोरांपर्यंत महिलासुद्धा बिनदिक्कतपणे त्या शिवसेना शाखेत जायच्या आणि तो शाखा प्रमुख त्यांना योग्य ते मार्गदर्शन करायचा, सहकार्य करायचा. साम दाम दंड भेद साऱ्या बाबतीचा अंगीकार करून तो सामान्य मराठी माणसांसाठी किंवा अमुक एखादा मराठी नसला तरीही हे शाखा प्रमुख आणि त्याचे जे पदाधिकारी असायचे ते सारे धावून जायचे आणि त्या त्या सर्वसामान्य माणसाला ते अडचणीतून, संकटातून बाहेर काढायचे. पण आज ती शिवसेना उरलेली नाही. अर्थातच शिवसेना असेल, बजरंग दल असेल, सनातन संस्था असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भारतीय जनता पक्ष किंवा त्या पद्धतीचे हिंदू पक्ष, हिंदू संघटना, या साऱ्यांकडे माझ्यासहित आपण सर्वांनी अतिशय सकारात्मक दृष्टीनं बघायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या चुकांवर पांघरून घालावं असा माझा आग्रह नाही, परंतु या पद्धतीच्या हिंदू संघटनांना किंवा हिंदू पक्षांना जर आपण समस्त हिंदूंनी सहकार्य केलं, मदत केली, त्यांच्या पाठीशी उभं राहिलो, तर मोदी पंतप्रधान होण्याच्या आधी जी अनामिक भीती विशेषतः मुसलमानांविषयी किंवा धर्मांतरांविषयी आम्हा समस्त हिंदूंच्या मनात होती, ती राहणार नाही, ती राहिलेली नाही, ती उरलेली नाही. आणि त्यातच हिंदू संघटनांचं, हिंदू पक्षांचं नेमकं आणि नक्की महत्त्व आहे. मला या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बोलायचं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बद्दल माझी एक तक्रार आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सर्वसामान्य हिंदूला, सर्वसामान्य मराठी माणसाला पटकन समजत नाही, झटक्यात लक्षात येत नाही. म्हणजे संघात जाताना त्यांच्या मनामध्ये अनामिक भीती असते. त्यामुळे संघ कार्य वाढताना मला असं वाटतं की संघावर खूप मोठ्या मर्यादा येतात आणि त्यामुळे सोप्या पद्धतीनं किंवा संघ नेमका वेगळा कसा किंवा शिवसेना पद्धतीने संघ भारतीय जनता पक्ष देखील सर्वसामान्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. संघ ही हिंदूंचीच अतिशय प्रभावी पराक्रमी संघटना आहे आणि त्या संघटनेत काम करताना संकुचित होण्याची गरज नसते किंवा तिथे जातीयवादाला किंवा कुठल्याही विशिष्ट जातींना महत्त्व नसून संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा नक्की आणि नेमका हिंदूंचा आहे. ते हिंदूंचं उत्तम संघटन आहे, ते जगभर देशभर पसरलेलं आहे आणि संघाच्या माध्यमातून कुठलाही हिंदू आपल्या अडचणी सहज सोडवू शकतो. हे शिवसेना पद्धतीनं म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीनं जर नेमकं ज्यांच्या लक्षात अद्याप संघ आलेला नाही त्यांच्या जर ते लक्षात आणून दिलं तर संघ ही हिंदुस्थानाची गरज आहे आणि त्याचं कार्य आणखी आणखी फोफावत जाईल, ज्यातून हिंदू बिनदिक्कटपणे जगू शकेल, वाढू शकेल, पुढे जाऊ शकेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेमक्या सोप्या शब्दात मला तुम्हाला इथे सांगायचं आहे किंवा पुढल्या आणखी काही व्हिडिओमधून त्यावर बोलायचं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात व्यक्तिपूजनाला महत्त्व नसतं. म्हणजे इतर संघटनेमध्ये किंवा कोणत्याही राजकीय पक्षात अमुक एखाद्या नेत्याला किंवा व्यक्तीला महत्त्व असू शकतं, परंतु संघात मग ते डॉक्टर हेडगेवारांपासून तर थेट मोहन भागवतांपर्यंत किंवा अन्य कुठलेही ज्यांनी संघासाठी आयुष्य वचलं आहे अशा कोणत्याही व्यक्तीचं पूजन केल्या जात नाही. वाटल्यास त्यांच्या आठवणी संघाच्या चिंतन बैठकीत किंवा फार तर संघस्थानावर नेमक्या आणि नक्की सांगितल्या जातात, पण त्यामागे अमुक एखाद्या संघातल्या त्यांच्या नेत्याला, त्यातल्या श्रेष्ठ ज्येष्ठ व्यक्तीला त्यांना त्या देव्हाऱ्यात किंवा परमेश्वर स्थानी आणून बसायचं नसतं. केवळ त्यांच्या आठवणीत ते रमतात, इतर कुठल्याही व्यक्तीला तिथेच महत्त्व नाही. आणखी एक अत्यंत महत्त्वाचा offtherecord मुद्दा तुम्हाला सांगतो की बहुतेकांचा हा गैरसमज आहे की संघामध्ये हिंदू किंवा फक्त संघातल्या व्यक्तींच्याच आठवणी सांगितल्या जातात आणि हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे.
अगदी प्रणव मुखर्जी असतील किंवा थेट अब्दुल कलाम असतील किंवा त्या पद्धतीचे देशसेवेला वाहून घेतलेले प्रामाणिक देशभक्त असतील, होऊन गेलेले असतील, सत्तेतले असतील, अगदी थेट काँग्रेसचे असतील किंवा अन्य कुठल्याही पक्षांचे असतील, ज्यांचा हिंदुत्वाशी किंवा संघाशी किंवा भारतीय जनता पक्षाशी दूरदूरपर्यंत संबंध आलेला नसतो, या अशा व्यक्तींच्या देखील आठवणी संघस्थानावर सांगितल्या जातात किंवा अनेकदा संघ स्वयंसेवक एकत्र बसले जमले की ते या अशा बाहेरच्या थोर व्यक्तींबद्दल नेहमी बोलतात, चर्चा करतात, आठवणी काढतात, आठवणी सांगतात. मात्र संघातला कितीही मोठा असला तरी त्यांचं व्यक्तिपूजनाला अजिबात महत्त्व नाही, कारण सारे संघवाले फक्त आणि फक्त त्यांच्या गुरुसमोर म्हणजेच भगव्या ध्वजासमोर नतमस्तक होतात, प्रणाम करून मोकळे होतात. जो भगवा ध्वज आहे तोच त्यांचं सर्वस्व आहे. व्यक्तिपूजेला तेथे अजिबात स्थान नाही. मित्रांनो, आणखी तुम्हाला हे माहितीच आहे की नागपुरामध्ये दरवर्षी विजयादशमी जो उत्सव असतो त्यात जगभरातल्या संघ स्वयंसेवकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि तुम्हाला तर ते माहितीच आहे की विजयादशमी उत्सवाला सरसंघचालकांच्या शेजारी थेट स्टेजवर संघाबाहेरच्या जगातल्या किंवा देशातल्या किंवा राज्यातल्या एखाद्या मान्यवराला स्थान मिळतं, त्याला बोलावण्यात येतं, आमंत्रित करण्यात येतं आणि त्याचे विचार संघ स्वयंसेवक ऐकून घेतात. त्यातलं जे त्यांना हवं असतं त्यावर ते पुन्हा पुन्हा चिंतन करतात. आणि आश्चर्य म्हणजे त्या विजयादशमीच्या कार्यक्रमाला त्या स्टेजवर सरसंघचालकांच्या व्यतिरिक्त फार तर एखादी व्यक्ती बसलेली असते आणि जो आमंत्रित केलेला असतो त्याला स्थान असतं.
त्या स्टेजच्या समोर जे असंख्य स्वयंसेवक बसले असतात, त्यात बावनकुळेंपासून तर नितीन गडकरी किंवा देवेंद्र फडणवीसांसारखे अनेक मातब्बर मान्यवर शिस्तीत बसलेले असतात. जमिनीवर बसून समोरचे विचार ऐकण्यात ते दंग असतात. एवढं संघात शिस्तीला आणि सामान्य जगण्याला महत्त्व आहे. थोडक्यात काय, तर संघामध्ये किंवा संघस्थानावर तुम्ही जेव्हा जाता किंवा संघाचे जे कॅम्प्स असतात, त्यांचे जे वेगवेगळ्या कार्यक्रमांना ते एकत्र जमतात, तेव्हा नेमका कोण मोठा आणि कोण सर्वसामान्य हा स्वयंसेवकांमधला भेदभाव नवख्याला ओळखणं शक्य होत नाही. तुमच्या शेजारी बसलेला स्वयंसेवक कदाचित या देशाचा मान्यवर असू शकतो किंवा तो झोपडपट्टीतला सर्वसामान्य गरीब स्वयंसेवक देखील असू शकतो. आणि म्हणूनच संघानं जगात भरारी घेतली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात व्यक्तिमहात्म्य किंवा व्यक्तिपूजन 0%. त्यामुळे इतरांसारखे गावाच्या वेशीवर देशभरात किंवा आपल्या या राज्यामध्ये कधी गोळवलकरांचे तर कधी हेडगेवारांचे, कधी देवरसांचे कुठलेही पुतळे उभारताना तुम्हाला संघवाले दिसणार नाहीत. किंबहुना शिस्त आणि त्याग या दोनच शब्दांना संघात अनन्यसाधारण महत्त्व आहे. किंवा संघाच्या ज्या 34-35 विविध क्षेत्रात काम करणाऱ्या इतर संघटना किंवा उपशाखा आहेत, तेथे देखील त्याग आणि शिस्त, मग ते विश्व हिंदू परिषद असेल किंवा अन्य कुठलीही संघटना उपशाखा, त्या साऱ्याच ठिकाणी अपवाद भारतीय जनता पक्ष, इतर साऱ्या ठिकाणी फक्त आणि फक्त शिस्त आणि त्यागाला महत्त्व असतं. अर्थात भारतीय जनता पक्ष हा सत्तेत उतरलेला, संघाच्या मुशीतून माध्यमातून तयार झालेला राजकीय पक्ष. त्यामुळे केवळ संघ स्वयंसेवकांच्या भरवशावर भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळवणं किंवा जगभरात देशभरात काम करणं, प्रगती साधणं शक्य होणार नाही. त्यामुळे जे संघात गेलेले नाहीत किंवा जे संघाचे नाहीत, किंबहुना अनेक मुस्लिम देखील संघाचे सॉरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे तेथे कदाचित संघाच्या शिस्तीला आणि त्यागाला त्या सत्तेमुळे तेवढं महत्त्व राहिलेलं नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे संघ स्वयंसेवक, मग तो कानाकोपऱ्यातला असेल, खेड्यातला असेल, ग्रामीण भागातला असेल, अगदी एखाद्या तांड्यावरचा असेल किंवा अमेरिकेतला, असा एकही संघ स्वयंसेवक जगात नाही की ज्यानं किमान एकदा तरी आयुष्यात संघासाठी, संघातल्या कार्यासाठी त्याग केलेला नाही. अर्थात संघातल्या स्वयंसेवकांच्या त्यागाची उदाहरणं जर मी तुम्हाला दिली तर तुमच्या अंगाचा थरकाप उडेल. म्हणजे असे कितीतरी संघ स्वयंसेवक जे आईवडिलांना एकुलते एक, पण ते जेव्हा प्रचारक म्हणून बाहेर पडतात आणि आजन्म ब्रह्मचारी राहतात तेव्हा त्यांच्या आईवडिलांच्या किंवा त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावर कुठलीही चिंता किंवा अस्वस्थता तुम्हाला दिसणार नाही. असे अनेक स्वयंसेवक ज्यांनी आपलं सर्वस्व संघाला अर्पण केलेलं असतं, समर्पण केलेलं असतं. आणि हे या पद्धतीचं वागणं, या पद्धतीचा त्याग हा तुम्हाला केवळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघात बघायला मिळेल. त्यामुळेच मग ते थेट नरेंद्र मोदी असतील किंवा नड्डाजी असतील किंवा बावनकुळे असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील, गडकरी असतील, फडणवीस असतील, कोणी, ते सारेच्या सारे संघात संघस्थानावर फक्त आणि फक्त साधे स्वयंसेवक असतात. मी वकील आहे, मी डॉक्टर आहे, मी अमुक आहे, मी करोडपती आहे, मी 500 कोटींचा मालक आहे, अशी कुठलीही भावना त्यातल्या एकाच्याही चेहऱ्यावर नसते. करोडपती आणि सामान्य झोपडीतला संघ कार्यकर्ता एकमेकांशी हसत खेळत बोलून नेमका संघ समजावून घेतात आणि इतरांना सांगत असतात. जगभरात, देशभरात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वाढलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तेथे फक्त आणि फक्त कट्टर हिंदुत्वाला महत्त्व असतं. थोडक्यात काय तर जात पात हे सारे स्वयंसेवक संघाच्या बाहेर विसरून संघस्थानावर पाय ठेवतात. म्हणजे अमुक एखादा थेट वाल्मिकी समाजाचा स्वयंसेवक देखील एखाद्या कर्मठ ब्राह्मण स्वयंसेवकाला जेव्हा पाणी प्यायला देतो किंवा अमुक एखाद्या बैठकीत तो जेवण वाढतो तेव्हा तो ब्राह्मण किंवा मारवाडी किंवा अन्य कुठलाही कर्मठ स्वयंसेवक खालची मान वर न करता त्या दलित वगैरे प्रकार न मानता त्या स्वयंसेवकाकडून सेवा करून घेतो आणि त्यातच नेमकं संघाचं महत्त्व आहे. म्हणजे मला असं आठवतं की माझे वडील हे संघाचे कट्टर स्वयंसेवक होते. ते शिक्षक होते, पण तरीही फावल्या वेळात ते भिक्षुकी करायचे. पण माझे वडील संघाचे कर्मठ कडवट स्वयंसेवक असल्यामुळे ते दरवर्षी न चुकता गावाबाहेरच्या मातंगवाड्यात देवीची प्रतिष्ठापना करायचे आणि त्या 8-10 दिवसामध्ये त्या मातंगवाड्यात वेगवेगळे कार्यक्रम घेऊन प्रत्येक कार्यक्रमात ते हिरिरीनं भाग घ्यायचे आणि नेमकं हिंदुत्व आणि परमेश्वराचं महत्त्व त्या मातंगवाड्यातील सर्वसामान्य माणसाला देखील समजावून सांगायचे. अर्थात जातपात मानायची नाही हे संस्कार मला त्यांच्याकडूनच शिकायला मिळाले. त्यामुळे माझे अनेक मित्र मला hemantjoshi Patil किंवा hemantjoshi Gaikwad म्हणून माझा मुद्दाम उल्लेख करतात. जातपात माझ्या मनाला देखील शिवत नाही. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा फार मोठा विषय आहे, पण तो नेमक्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगायचा आहे. अर्थात त्याचा प्रचार किंवा प्रसार व्हावा म्हणून हे काम नाही, परंतु संघाविषयी अनेकांच्या मनात अढी असल्यामुळे किंवा काही क्लिष्ट विचार संघाचे नेमके न समजल्यामुळे सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य हिंदू अनेकदा संघाच्या बाबतीमध्ये गोंधळात पडलेला असतो. म्हणून टप्प्याटप्प्यानं हळूहळू मी अनेकदा तुम्हाला संघ नेमका कसा, त्याच्यातल्या योग्य आणि अयोग्य बाबी नेमक्या कशा कोणत्या ते देखील तुम्हाला स्पष्टपणे सांगेन. तूर्त एवढंच. नमस्कार.